नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण शिळ्या चपातीचं सँडविच करणार आहोत. तर इथे मी सकाळच्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि शक्यतो शिळ्या चपात्याच घ्या, कारण त्याचं सँडविच खूप छान असं कुरकुरीत देखील होतं आणि चवीला खूप छान होतं. तर आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी आपण बटाटे कुस्करून ठेवूया. इथे मी अडीच बटाटे उकडून घेतलेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे हातानेच कुस्करून घेऊया. तर बटाटा कुस्करून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे तेव्हा बाजूला ठेवूया आणि चपाती घेऊया. आता चपातीला सर्वात आधी साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप सर्व बाजूने लावून घ्या. त्यानंतर टोमॅटो सॉस लावायचा आहे. टोमॅटो सॉस देखील सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. आता एका बाजूला ही जी आपण बटाट्याची भाजी करून घेतली आहे ती लावून घ्यायची आहे. आता यावरती चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि यावरती आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला इथे गाजर बीट जर घालायचं असेल तेही घातला तरी चालेल. खूप छान होतं हे सँडविच. टोमॅटो घालून झाला की वरून थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आधी आपण भाजीमध्ये मीठ घातलेलं आहे तेव्हा अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो आपण घातलेला आहे यासाठी घालायचं आहे. आता बाजूचा भाग घेऊन यावरती ठेवायचा आहे. इथे मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता, तर यावरती साजूक तूप घालूया. तुम्ही साजूक तुपाऐवजी बटर घातला तरी चालेल. आता ही चपाती यावरती ठेवूया आणि वरच्या भागावरती थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता या चपातीची खालील बाजू लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता पलटवून घेऊया. तर बघा अशा प्रकारे छान लालसर झाला पाहिजे. आता पलटी करून बघूया खालची बाजू चांगली भाजली आहे की नाही. तर ही बाजू देखील छान भाजली आहे. छान कुरकुरीत असं सँडविच आपलं झालेलं आहे, तेव्हा काढून घेऊया. आता दुसरे सँडविच आपण यावरती टाकूया. तर आता दुसरा सँडविच टाकण्यासाठी आधी तूप सोडून घेऊया. इथे मी पहिलं सँडविच करताना दुसरं सँडविच देखील बनवून घेतलेलं, तर हे आपण या तव्यावरती ठेवूया आणि यावरती साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आणि हाही सँडविच आपल्याला मध्यम आचेवरती चांगला लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला सँडविच होत आहे तेव्हा या सँडविचचे दोन भाग करून घ्यायचे.
याप्रमाणे. आता इथे एखाद मिनिट झालेलं आहे तेव्हा सँडविच पलटवून घेऊया आणि परत एखाद मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे तुपावरती. तर हाही सँडविच झालेला आहे, काढून घेऊया. आणि बाकीचे सँडविच याचप्रमाणे मी करून घेणार आहे. तेव्हा गॅस आधी बंद करते. आता हा थंड झाला की याचे मग दोन भाग करून घेऊया. तर आपलं चपाती सँडविच तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.